जैन समाज एक आदर्श आचार आणि विचारसरणी जोपासणारा, शांततेसाठी आग्रही असलेला समाज आहे. जैन समाजाकडे संघटन शक्ती असल्यामुळे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आर्थिक लाभ मिळवण्यासाठी हे महामंडळ नक्कीच मोठ्या कार्यक्षमतेने आणि आदर्श पद्धतीने चालेल असा मला पूर्ण विश्वास आहे, असं प्रतिपादन सांगली जिल्हा परिषदेच्या CEO तृप्ती धोडमिसे यांनी केलं. महाराष्ट्र शासनाच्या जैन समाज अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या सांगली जिल्हा कार्यालय आणि फलक उद्घाटन समारंभामध्ये प्रमुख पाहुणा म्हणून त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष श्री भालचंद्र पाटील होते. राजवाडा चौकामधील जुन्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे फलक आणि कार्यालयाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झालं. त्यापुढे म्हणाल्या, धार्मिक, वैचारिक आणि डॉक्टर अजित पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन श्री रावसाहेब जी पाटील यांनी देशातील इतर समाजापेक्षा महाराष्ट्रातील जैन समाज हा मुख्यतः शेतकरी, छोटे व्यापारी असल्याचं सांगून महामंडळाच्या विविध योजनांचा आढावा घेऊन समाजातील अधिकाधिक गरजूंना जास्तीत जास्त मदत देण्याचा या महामंडळाचा प्रयत्न राहील असं सांगितलं. या प्रसंगी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष श्री ललित गांधी यांनी महामंडळ स्थापन होण्यामागील प्रयत्न, मंत्रालयातील झालेल्या महामंडळाच्या दोन बैठकींमधील झालेल्या निर्णयांचा आढावा घेऊन देशात सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घेतला, हे जैन समाजाच्या दृष्टीने गेल्या 100 वर्षातील हा एक ऐतिहासिक निर्णय आहे. हे महामंडळ संपूर्ण जैन समाजासाठी, त्यामुळे याचा नक्कीच सर्व जैन समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी उपयोग होणार असल्याचं नमूद केलं. अध्यक्षीय मनोगतामध्ये श्री भालचंद्र पाटील म्हणाले, महाराष्ट्रातील गरीब गरजू जैन बांधवांसाठी या महामंडळाची अत्यंत गरज होती, ती पूर्ण झाली. त्यासाठी ललित गांधी यांनी प्रामाणिक प्रयत्न केले. त्यांच्या अभ्यासू धडाडीने पूर्ण वेळ ते या कार्यासाठी देतात, याबद्दल मला मुळीच शंका नाही. दक्षिण भारत जैन सभेचा प्रतिनिधी या नात्याने श्री रावसाहेब पाटील हे महामंडळाचे सदस्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्याही सूचनांकडे आपण लक्ष देऊन समाजाचं काम व्हावं. आपण एकत्र येऊन सामंजस्याने एकमताने हातात हात घालून काम केल्यास नक्कीच समाजाचं फार मोठं काम होईल. महामंडळाचे अध्यक्ष या नात्याने आपण सर्व समाजाला बरोबरीने घेऊन जाल अशी अपेक्षा करतो. आपल्या सर्व सकारात्मक गोष्टीला दक्षिण भारत जैन सभेचे सर्वतोपरी सहकार्य राहील. शेवटी खजिनदार श्री संजय शेट्टे यांनी आभार मानले. कार्यक्रमास काकासो धामणे, अजित शिराळकर, सौ कमल मिंचे, ॲडव्होकेट जयंत नवले, पोपटलाल डोरले, अजय भंडे, स्वप्नील शहा, डॉक्टर देवपाल बरगाले, प्राध्यापक बी बी शेंडगे, सचिन पाटील, प्राध्यापक राहुल चौगुले, श्री रमेश आरवाडे, महावीर खोत, अंजली कोले, संदीप हिंगणे, विनोद पाटील, प्रशांत अवधूत, प्रवीण वाडकर, अनिल हवाने, अनिता संजय पाटील, अनिता विनोद पाटील, छाया कुंभोजकर, सुनीता चौगुले, मंगल चव्हाण, वीणा आरवाडे, अविनाश पाटील, मेजर विद्याधर उपाध्ये, स्वाती कोल्हापुरे, अशोक गोंडाजे, प्रशांत गौंडाचे, अल्पसंख्याक सांगली कार्यालयाचे व्यवस्थापक सलीम नदाफ, नासिर नदाफ, जाहिरा कुलकर्णी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
जैन समाज आर्थिक विकास महामंडळ या त्या दालनाच्या आणखीन फलकाचं अनावरण नुकतंच पार पडलं. जिल्हा परिषदच्या CEO तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला जैन समाजाच्या आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी उपस्थित होते आणि ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष आदरणीय भालचंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. जैन समाजाच्या आर्थिकदृष्ट्या सबल व्हावं आणि त्यांना सर्व बेनिफिट्स मिळावे, शैक्षणिक असतील, कर्जाचे असतील, या दृष्टिकोनातून प्रबोधन श्री ललित गांधी यांनी केले. तसंच जैन समाज एक चांगल्या पद्धतीनं कार्य करतो आणि जैन समाजाचा व्यापारामध्ये चांगल्या पद्धतीने त्यांनी नाव लौकिक केलं आहे, असं गौरव उद्गार तृप्ती धोडमिसे यांनी काढलं. हा कार्यक्रम दक्षिण भारत जैन सभेच्या दालनामध्ये पार पडला आणि उद्घाटन राजवाडा चौकामध्ये असलेलं मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ, तिथंच याचं ऑफिस, दुसरं आमच्या जैन समाजाचा विकास महामंडळ, असं दोन्ही एकत्रित केलं आणि जो कार्यक्रम त्या राजवाड्यामध्ये पार पडला. असे बाकी.